धनंजय मुंडे यांचा फक्त राजीनामा नाही तर त्यांना सह आरोपी करा अशी मागणी सोलापूर सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाल्याचे फोटो मंगळवारी समोर आल्यानंतर महाराष्ट्रातील 12 कोटी जनतेचं मन हेलावून गेलं आहे. या प्रकरणात धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. फक्त राजीनामा घेऊन चालणार नाही, त्यांनाही या प्रकरणात सह आरोपी करून पुरवणी दोषारोपपत्र दाखल करा अशी मागणी सकल मराठा समाजानं केली आहे. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चौकात पदाधिकारी कार्यकर्ते यांनी तोंडाला काळी पट्टी बांधून मूक आंदोलन केलं. शिवपुतळ्याखाली जमून सुमारे तासभर आंदोलन करण्यात आलं. सुरुवातीला संतोष देशमुख यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. सकल मराठा समाजाचे पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्राचं मन आज निशब्द आहे. तमाम महाराष्ट्रातल्या 12 कोटी जनतेचं मन हेलावलं. एवढी क्रूर हत्या स्वर्गीय संतोष देशमुख यांची झालेली आहे. या हत्येमध्ये या राज्याचा मंत्री धनंजय मुंडे हा प्रमुख सूत्रधार आहे आणि त्याचा आज राजीनामा घेतलाय, म्हणजे आरोपपत्र कोर्टात गेल्यावर हे कटकारस्थान सरकार रचतंय. सरकारवर आमचा आरोप आहे, नाहीतर धनंजय मुंडेला महाराष्ट्रात फिरू देणार नाही जोपर्यंत त्याला 302चा प्रमुख आरोपी करणार नाही तोपर्यंत त्याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही. सरकारला विनंती आहे, लोकांच्या भावना तीव्र आहेत, तुम्ही समजून घ्या आम्ही मुक्का करतोय. सरकारला आव्हान आहे, जोपर्यंत धनंजय मुंडे या हत्याकांडातला प्रमुख आरोपी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. हे आंदोलनाची सुरुवात आज मूक आंदोलनाला आहे. आज बीड बंद आहे, उद्या लातूर बंद आहे. अशी वेळ महाराष्ट्रात येऊ नये. सरकारने लवकरात लवकर त्याची आमदारकी रद्द करावी व त्याला 302 हत्याकांडातला प्रमुख आरोपी करावी अशी सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्याची मागणी आहे.
फासणारी घटना घडलेली आहे. 3 महिने उलटून गेले तरी सुद्धा नीतिमत्ता यांच्यामध्ये शिल्लक नाही, नैतिकतेचं नाव घेण्याची ह्यांची लायकी नाही. असं असताना आजारपणाचं कारण सांगून जर धनंजय मुंडे स्वतःच्या मंत्रिपदाचा राजीनामा देत असतील तर अशा लोकांना आपण निवडूनच का दिला हा प्रश्नचिन्ह उभा राहणार आहे. दुसरी गोष्ट अशी की एका माणसाचा मृत्यू होतो तोही इतका हाल हाल करून केला जातो, याच्या इतकी वाईट गोष्ट नाही. क्रूरता, नीचपणा, काळीमा फासणं, दुष्टपणा हे शब्द सुद्धा कमी पडतात या ठिकाणी. आज खरोखरच कुठून येऊन ठेवलाय महाराष्ट्र हा माझा प्रश्न या सगळ्या सरकारला सुद्धा आहे.
यावेळी पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, विनोद भोसले, लता फुटाणे, लता ढेरे आदी उपस्थित होते. यावेळी पोलिसांचा बंदोबस्त होता.